मित्रांनो, आत्ताच पांडुरंगाची आरती झालेली आहे. मी पंढरपूर येथे महाद्वार परिसरामध्ये बसलेलो आहे आणि विठ्ठलाच्या पावन नगरीमध्ये इथे मी थांबलेलो आहे. तर तुम्हाला मी थोड्याच वेळात श्री ज्ञानदेव महाराज यांची पायरी आणि श्री संत चोखामेळा यांचं दर्शनही घडवणार आहे. चला तर आता आपण जाऊया.
दर्शन लगेच होते साहेब, ताई, दर्शन घ्या लगेच होतं. बघा कोण आहे बाहेर इकडून येता तुम्ही परत. एक नंबर गेट मधून जावा. हो सर. मुख दर्शन तिकडून आडवं यायचं.
इकडे येतंय ते, इकडे येता येईल तुला. ए हे बघ, हा तुला दर्शन तिकडूनच जा. दोघी दोघांना आणि तिकडून आम्ही लोक आहोत.
येता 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 येता.
तिकडे आम्ही उभे आहोत. आम्ही त्या तिकडे.
हो ताई, ते घ्या ना मोबाईल.
बाबा कसं इथंच आहे समोर. ए बाय, दर्शन घेऊन येता पटकन.
ही संत चोखामेळा आहेत बघा हे.
आम्ही
आणि हे नामदेव महाराज आणि हे स्वर्गाचं द्वार म्हणजे पांडुरंगाचे द्वार.
तिला परत तिकडून कळणार नाही, परत गोंधळ होईल. हो, पण मी म्हणाली इकडे आता परत कुठे तिला आपण
तो कमीचा दिसला तिला.
कमी तर नाही.
नाही, तिचा ते हिच्या बहिणीचा, त्या निलिमाचा.
मी अगं गावात आली होती, बॅग पकडायला तिची
असे माय माऊली दर्शन घेतात बघा.
हो, तिचीच निलिमा.
बॅग चेक केली अशी उघडून.
चला, श्री संत नामदेव महाराजांचे दर्शन झाल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.